नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. आज एका स्वामी सेवेकरी ताईंचा अनुभव सांगते. त्या ताईंचं नाव आहे तेजल झंकर. त्या ताई म्हणतात, ताई ताई माझं असं झालं होतं की मला हे मला हे एक मुलगी आहे. मी दुसऱ्यांदा मुलासाठी प्रयत्न करत होती. स्वामींची गुरुचरित्र पारायण केले आणि असंच एकदा शिवलीलामृत पारायण श्रावण महिन्यामध्ये मी घरी लावले होते आणि का माहिती नाही पण त्या दिवशी देवापुढे बसून मी खूप रडले. मला रडूच आवरत नव्हतं, खूप म्हणजे खूप रडत होती. आणि त्या दिवशी सोमवार होता आणि त्याच दिवशी संध्याकाळी मला स्वप्न पडले. त्यामध्ये मला महादेवाचे दर्शन झाले, कारण मला त्यामध्ये साप आणि सापाचे वारूळ दिसले. साप वारुळातून माझ्या दिशेने येत आहे असे दिसत होते. ताई, मलाही मुलगा झाला आणि तो आता अकरा महिन्यांचा आहे. हे सर्व स्वामींची कृपा आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे माझा मुलगा सोमवारी जन्माला आला, होळी दिवशी. बघा, ह्या ताईंचा अनुभव छोटा आहे, पण त्या ताईंनी त्या ताईंना स्वामींनी म्हणा किंवा महादेवानी म्हणा किती म्हणजे किती अनुभव दाखवले, किती प्रचिती दाखवली. साप दाखवला, त्या सापाच्या रूपामध्ये वारूळ दाखवलं, परत वारुळातून साप माझ्या दिशेने येत आहे असंही दाखवलं. म्हणजे जेव्हा आपण देवापसे देवासमोर बसून भावनिक होतो ना, तेव्हा आपले अश्रू अनावर म्हणजे कुठंतरी काहीतरी चांगलं घडत असतं आपल्या बाबतीमध्ये. तसंच या ताईंचंही झालं. मेन म्हणजे त्यांचा मुलगा सोमवारीच सोमवारीच जन्माला आला, होळी दिवशी. किती भाग्यवान आहेत ना या ताई. श्री स्वामी समर्थ. या ताईंचा अनुभव कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.